मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग चालू आहे, पण मात्र इकडं राहुरी तालुक्यातली आमची टेलची गाव इथं पाऊस म्हणावा असा झालेला नाही, अगदी आमच्या चिंचवेऱ्यापासून ते निंभेरे तुळापूरपर्यंत. आणि मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी आहे. पेरणी केलेली पिकं देखील थोडीशी संकटात आहेत आणि म्हणून हे ओव्हरफ्लोचं पाणी हे आमच्या या निळवंडे कालव्याला सोडून तळे भरून देण्याची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. त्यांनी सांगितलं की काही थोडेसे कालव्यातले कामं थोडेसे पेंडिंग आहेत, ते उरकून आम्ही एक आठ दहा दिवसामध्ये देण्याचं नियोजन करू असं आश्वासित केलेलं आहे. त्यावर ही का कालव्याची राहिलेली काय थोडीशी कामं त्यांची आहेत ती तातडीनं एवढ्या चार पाच दिवसात उरकून आम्हाला लवकरात लवकर पाण्याचं आवर्तन निळवंडे धरणाचं या ठिकाणी सोडण्याची आग्रही भूमिका मी आत्ता कार्यकारी अभियंता हापसे म्हणून आहेत त्यांच्याकडे मांडलेली आहे आणि त्यांनी देखील एक आठ दहा दिवस आम्हाला द्या असं आश्वासित केलंय, पण आठ दहा दिवस नाही, पण एक चार पाच दिवसामध्ये हे पाणी सुटलं पाहिजे अशी आमच्या आग्रहाची मागणी आहे.